नमस्कार. कर परिषदेची स्थापना, कार्यप्रणाली आणि प्रक्रियेला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज हिरवा कंदील दाखवला. सरकारी सूत्रांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. वस्तू आणि सेवा कराअंतर्गत आकारण्यात येणारे दर आणि वस्तूंबाबत ही परिषद शिफारस करणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन होत असलेल्या या परिषदेत केंद्रीय वित्त राज्यमंत्र्यांसह एकोणतीस राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांचा समावेश राहील. वस्तू आणि सेवाकर मंत्रालय स्थापन करण्याबाबतचा आणि या मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांबाबतचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. वस्तू आणि सेवाकर परिषदेची पहिली बैठक येत्या बावीस आणि तेवीस तारखेला होणार आहे. देशात डाळींचा राखीव साठा आठ लाख टनावरून वीस लाख टन करण्याचा निर्णय अर्थविषयक मंत्रिमंडळ समितीनं आज घेतला. जम्मू काश्मीरमध्ये कालपासून होत असलेल्या चकमकींमध्ये सुरक्षा दलांनी एकूण आठ दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. सुरक्षा दलांच्या या कारवाईत एक पोलीस कर्मचारी हुतात्मा झाला. कुपवाडा जिल्ह्यात हंदवाडा सेक्टरमधल्या नौगाममध्ये काल घुसखोरी होत असताना झालेल्या चकमकीत चार दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला, तर संध्याकाळी पूंछ जिल्ह्यात झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार झाले. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर हिंसाचार घडवून आणण्याच्या इराद्यानं हे दहशतवादी काश्मीरमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्याकडून मोठा शस्त्रसाठा हस्तगत करण्यात आल्याची माहिती लष्कराच्या प्रवक्त्याने दिली आहे. दरम्यान आज सकाळी पूंछ जिल्ह्यात पुन्हा झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी एका दहशतवाद्याला ठार केलं आहे. कर्नाटकनं कावेरी नदीतून बारा हजार क्युसेक्स पाणी तामिळनाडूला द्यावं असे सुधारित निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले. वीस सप्टेंबरपर्यंत रोज हे पाणी सोडण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. तामिळनाडूला पंधरा हजार ऐवजी एक हजार क्युसेक्स पाणी सोडण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं द्यावेत अशा आशयाची याचिका कर्नाटकनं दाखल केली होती. त्यावरच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं हे सुधारित निर्देश दिले आहेत. कर्नाटकनं तामिळनाडूला दर दिवशी पंधरा हजार क्युसेक्स पाणी सोडावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं याआधी दिले होते. न्यायालयाच्या आजच्या निर्णयानंतर कर्नाटकमध्ये तीव्र जनक्षोभ उसळला आहे. तामिळनाडूमध्ये कानडी व्यक्तींकडून चालवण्यात येणाऱ्या हॉटेलवर तसंच कर्नाटकच्या वाहनांवर झालेल्या हल्ल्यांविषयी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी चिंता व्यक्त केली आहे. तामिळनाडूतल्या कानडींच्या सुरक्षिततेसाठी पावलं उचलावीत असं आवाहन त्यांनी मुख्यमंत्री जयललिता यांना केलं आहे.
न्यूझीलंडविरुद्धच्या क्रिकेट कसोटी मालिकेसाठी आज भारतीय संघाची घोषणा करण्यात आली. येत्या बावीस सप्टेंबरला या मालिकेतला पहिला कसोटी सामना कानपूर इथं सुरू होईल. विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली या मालिकेतले तिन्ही सामने खेळले जाणार आहेत. अजिंक्य रहाणेची उपकर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी झालेल्या कसोटी सामन्यात फारशी छाप पाडू न शकलेल्या रोहित शर्माला यावेळी संधी देत पुन्हा संघात स्थान मिळालं आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या विद्यमान राष्ट्रीय निवड समितीची आज मुंबईत शेवटची बैठक झाली. त्यानंतर संघ घोषित करण्यात आला. कसोटी मालिकेचा संपूर्ण संघ याप्रमाणे: विराट कोहली कर्णधार, अजिंक्य रहाणे उपकर्णधार, रोहित शर्मा, शिखर धवन, लोकेश राहुल, चेतेश्वर पुजारा, मुरली विजय, आर अश्विन, रवींद्र जडेजा, ईशांत शर्मा, अमित मिश्रा, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, मोहम्मद शमी, वृद्धिमान साहा. दरम्यान नव्या निवड समितीसाठी बीसीसीआयनं अर्ज मागवले आहेत. सर्व्हिस, रॅली, प्लेसिंग यांच्या आतषबाजीमुळे अत्यंत चुरशीच्या झालेल्या अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या अंतिम लढतीत तृतीय मानांकित स्टॅनिस्लास वॉरिंकानं गतविजेत्या नोव्हाक जोकोविचवर मात करून अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेतलं पहिलं आणि कारकिर्दीतलं तिसरं ग्रँडस्लॅम जेतेपद आपल्या नावावर केलं. अटीतटीच्या लढतीत वॉरिंकानं जोकोविचचा सहा सात, सहा चार, सात पाच आणि सहा तीन अशा सेट्सनी पराभव केला. हा सामना जिंकून अमेरिकी खुल्या टेनिसमधलं तिसरं तर कारकिर्दीतलं तेरावं ग्रँडस्लॅम जेतेपद मिळवण्याचं जोकोविचचं स्वप्न मात्र पूर्ण होऊ शकलं नाही. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.